गोविंदरावची जमीदारी महाराष्ट्रातील एका छोट्याशा गावात वसलेली होती आणि ती अतिशय भव्य आणि प्रभावशाली होती. गावाच्या गल्ल्यांमध्ये त्यांची छवी नसताना एकही पाऊल उचलले जात नव्हते. त्यांच्या हवेलीशेजारी उभा असलेला महाल जणू त्यांच्या साम्राज्याचे प्रतीकच होते. त्यांचा चेहरा कठोर होता, डोळ्यांत तीव्रता होती आणि त्यांच्या प्रत्येक हालचालीत एक प्रकारचा अहंकार जाणवत असे. गोविंदराव यांना विश्वास होता की त्यांच्याजवळ सर्व काही आहे आणि त्यांच्यासारखा कोणीच नाही. ते गरिबांना आणि मजुरांना फक्त त्यांच्या मेहनतीसाठी मोबदला देत असत, पण तो कधीही त्यांच्या कामाच्या योग्यतेनुसार नसायचा. गावकऱ्यांना हे चांगलंच माहीत होतं की जर त्यांनी गोविंदराव यांच्या विरोधात काही केलं, तर त्यांना त्याचा सामना करणं अशक्य होतं. त्यांचा राग अत्यंत धोकादायक होता आणि त्यांची जमीदारी गावाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात प्रभाव टाकत होती. गोविंदराव यांच्याकडे लाखो रुपये होते, पण त्यांचे हृदय एवढे कठोर होते की त्यांनी कधीच कोणत्या गरिबाची मदत केली नाही. त्यांचे जीवन फक्त संपत्ती आणि शक्तीभोवती फिरत होते. गावाच्या बाहेरच्या टोकाला एका छोट्याशा घरात जानकी अम्मा राहायच्या. जानकी अम्मांचे कुटुंब फार गरीब होते, पण त्यांचे हृदय खूप मोठे होते. त्यांच्याकडे स्वतःचे घर होते, पण ते इतके लहान होते की त्यात एखादे छोटे कुटुंबच राहू शकत होते. त्यांचा मुलगा आणि सूनही त्यांच्यासोबत राहत होते, जे मेहनतीने आपले जीवन जगण्याचा प्रयत्न करत होते. जानकी अम्मांचा विश्वास होता की जे काही घडते ते ईश्वराच्या इच्छेनेच होते आणि त्या कधीही चुकीचे निर्णय घेत नाहीत. त्या नेहमी म्हणायच्या, जे काही घडते ते आपल्या चांगल्या कर्मांचे फळ असते किंवा वाईट कर्मांचे दंड. जानकी अम्मांच्या या शिकवणी त्यांची सून आणि मुलासाठी आदर्श होत्या. पण त्यांच्याकडे गोविंदराव यांच्याविषयी एकच प्रश्न होता, देवाचा न्याय तोच असतो जो आपण डोळ्यांनी पाहतो, की तो कुठेतरी वेगळाच असतो? एका वर्षी गावात भयंकर दुष्काळ पडला. पावसाच्या कमतरतेमुळे शेतामध्ये कोणतीही पिके आली नाहीत. गावातील शेतकरी आणि मजूर आपले दैनंदिन जीवन चालवण्यासाठी संघर्ष करत होते. प्रत्येकालाच आपल्या मुलांसाठी एक वेळच्या जेवणाची व्यवस्था करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागत होती. गावात उरलेल्या धान्यामुळे गोविंदरावच्या गोदामांमध्ये धान्य साठवले गेले होते. पण या संकटातही त्यांनी कोणालाही धान्य दिले नाही. त्यांना माहिती होते की गावकऱ्यांना रक्ताचे आणि घामाचे कष्ट करून मिळवलेल्या संपत्तीची गरज आहे, पण त्यांचे हृदय इतके कठोर होते की ते नव्हते इच्छित की कोणताही गरीब त्यांच्याकडे धान्य मागायला यावा. गोविंदराव यांना वाटत होते की त्यांना जे काही मिळाले आहे ते फक्त त्यांच्या मेहनतीचे फळ आहे आणि इतर लोक जसे जगत आहेत ते त्यांच्याच लायकीचे आहे. त्याचवेळी जानकी अम्मा आणि त्यांचे कुटुंब उपासमारीने तडफडत होते. त्यांच्याजवळ खाण्यासाठी एक कणही नव्हता. एक दिवस जानकी अम्मा गोविंदरावच्या महालाकडे निघाल्या. त्यांच्या हातात एक तक्ता होता, ज्यावर लिहिले होते, कृपया आमच्या मुलांसाठी काही धान्य द्या. आम्ही खूप गरीब आहोत आणि या दुष्काळात आमचे जगणे कठीण झाले आहे.
जेव्हा जानकी अम्मा गोविंदराव यांच्या समोर पोहोचल्या, तेव्हा त्यांनी हात जोडून विनवणी केली, बाळा, ईश्वराला प्रार्थना आहे की तुझे हृदय द्रवून जाईल आणि आमच्या मुलांना काही धान्य मिळेल. गोविंदराव यांनी जानकी अम्मांकडे पाहिले आणि मग हसत म्हणाले, तुम्हाला काय वाटते? देव तुमच्या मदतीला काय येत नाही? मला कोणीतरी फुकट धान्य देईल का? त्या दिवशी जानकी अम्मा रिकाम्या हाताने परत आल्या, पण त्यांच्या मनात आशेचा एक छोटासा दिवा पेटलेला होता. काही दिवसांनंतर त्यांच्या मुलाची प्रकृती खूप खालावली आणि त्याने आपले प्राण सोडले. गोविंदरावसाठी हे एक मोठे आघात होते. त्यांची एकुलती एक मुलगी रूपा आजारी पडली. तिला तीव्र ताप आला होता आणि डॉक्टरांनाही समजत नव्हते की ती का आजारी पडली आहे. गोविंदराव यांनी पूर्ण प्रयत्न केले, पण रूपाची प्रकृती अधिकच खालावत गेली. ती अकाली मरणाच्या उंबरठ्यावर पोहोचली होती. या दरम्यान एक वृद्ध साध्वी गावात आल्या. त्यांनी गोविंदराव यांना सांगितले, तू खूप पापे केली आहेत गोविंदराव. जर तुला तुझ्या मुलीला वाचवायचे असेल तर तुला गरिबांची मदत करावी लागेल. ईश्वराने तुला संपत्ती दिली आहे, पण तुझा अहंकार तुझ्याबरोबर आहे. पण गोविंदराव यांनी साध्वींच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. ते हताश झाले होते आणि विचार करत होते की त्यांच्याजवळ सर्व काही असूनही त्यांच्याकडे काहीही मार्ग उरलेला नाही. रूपाची प्रकृती दिवसेंदिवस बिघडत चालली होती आणि आता ती आपल्या वडिलांच्या मांडीवर डोकं ठेवून रडत बसायची. शेवटी जेव्हा गोविंदराव यांना वाटले की आता काहीच शिल्लक राहिले नाही, तेव्हा त्यांना त्यांच्या मुलीच्या आजाराचे खरे कारण समजले. त्यांना जाणवले की त्यांचा अहंकार, कठोर हृदय आणि द्वेष यांनी त्यांना या परिस्थितीत आणून ठेवले आहे. गोविंदराव यांच्या मनात एक मोठी हलचल झाली. त्यांना समजले की त्यांचा अहंकार, घमंड आणि इतरांप्रती असलेली कठोरता यांनी केवळ त्यांना नाही, तर त्यांच्या संपूर्ण कुटुंबालाही दुःखाच्या गर्तेत ढकलले आहे. रूपाच्या आजाराने त्यांना शिकवले की जीवन हे केवळ संपत्ती आणि सामर्थ्याने चालत नाही, तर प्रेम, दया आणि सहानुभूती यांच्याशी जोडलेले आहे, जे आपण इतरांसोबत वाटतो. एक दिवस गोविंदराव एकटे बसले आणि त्यांनी ठरवले की आता ते आपले जीवन बदलेल. त्यांनी विचार केला की जर त्यांना आपली मुलगी वाचवायची असेल आणि आपली चूक सुधारायची असेल, तर त्यांना आपल्या हृदयात बदल करावा लागेल. जसे ते पूर्वी कठोर आणि असंवेदनशील होते, तसे आता ते मृदू आणि सहानुभूतीशील बनण्याचा प्रयत्न करतील. जानकी अम्माकडे गेले. जानकी अम्मा यांनी त्यांना पाहिले आणि ओळखले की गोविंदराव यांच्या चेहऱ्यावर आता काही वेगळेपणा होता. त्यांच्या डोळ्यांमध्ये ती कठोरता नव्हती, तर एक घाबरलेपण आणि पश्चात्ताप होता. जानकी अम्मा, गोविंदराव म्हणाले, तुमचे आशीर्वादच आता मला योग्य मार्गावर नेऊ शकतात.
मी खूप चुका केल्या आहेत आणि आता मी माझ्या चुका सुधारू इच्छितो. जानकी अम्मा यांनी त्यांचे शब्द गंभीरतेने ऐकले आणि मग म्हणाल्या, बाळा, पश्चात्ताप ही सर्वात मोठी शक्ती आहे. ईश्वराने तुला संधी दिली आहे की तू तुझे कर्म सुधारू शकतोस. देवाच्या न्यायापासून कोणीही वाचू शकत नाही, पण जर तू खऱ्या अंतःकरणाने बदलण्याचा प्रयत्न करशील, तर तो तुला क्षमा करेल. गोविंदराव यांनी ठरवले की आता ते गावातील लोकांना मदत करायला सुरुवात करतील. त्यांनी आपली सर्व संपत्ती गरिबांमध्ये वाटून टाकण्याचा निर्णय घेतला. आपल्या जमीनदारीच्या धान्याच्या कोठारांची दारे त्यांनी उघडी करून गरजू लोकांना मोफत धान्य द्यायला सुरुवात केली. तसेच शेतकऱ्यांना त्यांनी उधारीवर बियाणे दिले, जेणेकरून ते पुढील हंगामात पीक घेऊ शकतील. गोविंदराव यांनी आता गरिबांशी आपले नाते सुधारण्यासाठी आपल्या राज्यात बदल घडवून आणला. त्यांनी सर्व जमीनदार आणि संपन्न लोकांना एकत्र करून समजावले की समाजात सामूहिक आनंद आणि शांती हवी असेल तर आपल्याला एकत्र येऊन गरिबांची मदत करावी लागेल. आपण जे काही केले ते आपल्या कमजोरी आणि अहंकारामुळे झाले. आता हे बदलण्याची वेळ आली आहे, गोविंदराव यांनी सर्वांना संबोधित करताना सांगितले. रूपाची प्रकृती दिवसेंदिवस बिघडत चालली होती. तिला तीव्र तापाने श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागला. गोविंदराव यांना आता हे समजले की केवळ संपत्तीने काही मिळत नाही. त्यांनी अनेक वैद्य आणि डॉक्टरांची मदत घेतली, पण कोणीही रूपाला वाचवू शकत नव्हते. ते व्यथित झाले आणि देवाकडे प्रार्थना करू लागले, हे ईश्वर, मला ती शक्ती दे की मी माझ्या मुलीला वाचवू शकू. पण देवाच्या न्यायाचा चक्र सुरूच असतो आणि रूपाच्या उपचारात एक चमत्कार घडला. जेव्हा गोविंदराव यांनी आपल्या सर्व पापांवर पश्चात्ताप केला आणि खऱ्या अंतःकरणाने दानधर्म सुरू केला, तेव्हा एक दिवस रूपाची प्रकृती अचानक सुधारली. ती हळूहळू बरी होऊ लागली. गोविंदराव यांना हे उमगले की जेव्हा आपण देवाच्या इच्छेनुसार कार्य करतो आणि आपल्या चुकीच्या कर्मांना सुधारण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा तो आपल्यावर कृपा करतो. रूपाची प्रकृती सुधारली आणि हा एक संकेत होता की देवाने गोविंदराव यांना क्षमा केली. आनंदाने भरून ते आपल्या मुलीच्या जवळ गेले आणि म्हणाले, रूपा, तू बरी झालीस. हा चमत्कार ईश्वराच्या कृपेचा आणि आपल्या परिश्रमाचा परिणाम आहे. गोविंदरावने आता आपल्या जीवनात पूर्णपणे बदल केला होता. त्यांनी गावकऱ्यांची माफी मागितली आणि त्यांच्यासोबत मिळून अनेक सामाजिक कार्यांची सुरुवात केली. त्यांनी गावात एक शाळा उघडली, जिथे गरीब मुलांना मोफत शिक्षण दिले जात होते. याशिवाय त्यांनी एक रुग्णालय बांधण्याची योजना आखली, जेणेकरून कोणत्याही गरीब व्यक्तीला उपचारासाठी दूर जावे लागू नये. गावातील लोक आता गोविंदरावांकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहू लागले होते. आधी ते त्यांना एक गर्विष्ठ जमीनदार समजत होते, पण आता ते त्यांना एक खरा आणि दयाळू माणूस मानू लागले. गोविंदरावांच्या मेहनतीने आणि परिवर्तनाने गावात नवीन ऊर्जा निर्माण झाली. सर्व लोक एकत्र येऊन काम करू लागले आणि गरिबांची मदत करू लागले.
जानकी अम्मांनी गोविंदरावांना आशीर्वाद देत म्हणाले, बाळा, तू तुझ्या कर्मांनी तुझे जीवन बदलले आहेस. आता तू खरोखरच एक सच्चा माणूस झाला आहेस. हेच ते न्याय आहे जो ईश्वर आपल्या भक्तांना देतो. गोविंदराव हसत म्हणाले, मी माझ्या चुका केल्या होत्या, पण आता मला समजले आहे की जीवनाचा खरा हेतू दुसऱ्यांची मदत करणे आहे. ईश्वराचा न्याय सत्य आणि दयेमध्ये आहे आणि आता मला तो पूर्णपणे समजला आहे. गोविंदरावांचे जीवन आता पूर्णपणे बदलले होते. त्यांचे हृदय आता प्रेम, दया आणि करुणेने भरले होते. ते केवळ गावासाठी आदर्श बनले नाहीत, तर त्यांच्या कुटुंबातही नव्या सकारात्मक वातावरणाचा संचार झाला. या कथेतून हे शिकायला मिळते की जीवनात आपण जे काही करतो त्याचा प्रभाव आपल्या भविष्यावर पडतो. जर आपण आपल्या कर्मांमध्ये सत्य आणि दया स्वीकारली, तर ईश्वर नक्कीच आपल्या आशीर्वादाने आपल्याला पुरस्कृत करतो. ईश्वराचा न्याय कधीही चुकीचा ठरू शकत नाही, पण जर आपण आपले कर्म सुधारले तर तो आपल्याला नक्कीच मार्गदर्शन करतो. गोविंदरावांची कथा आजही गावात सांगितली जाते आणि ती प्रत्येकाला शिकवते की सत्य हृदयाने केलेली कर्मे नेहमीच चांगले फळ देतात. समयाच्या प्रवाहात गोविंदरावच्या मनात बदलाचे संकेत स्पष्ट होऊ लागले. त्यांच्या सामाजिक कार्यांच्या परिणामस्वरूप गावात परिवर्तन घडले होते. जे लोक पूर्वी त्यांच्या समोर माना झुकवत होते, आज ते त्यांचा सन्मान करत होते. आता गावकरी त्यांना एक खरा नेता मानू लागले होते, ज्याने केवळ आपल्या कृतींनी बदल घडवला नाही तर सर्वांना हे शिकवले की खरी वाट नेहमीच दया, प्रेम आणि सत्य यामध्येच आहे. गावात पाण्याच्या टंचाईमुळे अनेकदा संघर्ष होत असे. गोविंदरावांनी गावातील तळे पुन्हा भरून काढण्याचा उपक्रम हाती घेतला आणि जलसंधारणाची प्रक्रिया सुरू केली. ते स्वतः शेतात जाऊन शेतकऱ्यांसोबत बीज पेरणी आणि सिंचनाच्या उपायांबाबत मार्गदर्शन करू लागले. त्यामुळे गावात समृद्धीचे वातावरण निर्माण झाले. लोक आता आशेने पाहू लागले आणि गोविंदरावांच्या पावलांवर पाऊल ठेवू लागले. तुमच्या मदतीमुळे आमच्या गावाचे जीवन बदलले आहे, एका शेतकऱ्याने म्हटले. तुम्ही आम्हाला दाखवून दिले की दया आणि परिश्रमाच्या जोरावर आपण सर्वजण एकत्र मिळून आनंदी जीवन जगू शकतो. गोविंदराव हसून म्हणाले, खरे जीवन तेच आहे जिथे आपण एकमेकांना मदत करतो. हीच खरी ताकद आहे आणि देवाचे न्याय हेच आहे की आपण आपल्या कर्मांद्वारे दुसऱ्यांचे भले करावे. काही वर्षांनंतर रूपा पूर्णपणे बरी झाली आणि ती एक निरोगी, आनंदी तरुणी बनली. तिच्या लग्नाच्या दिवशी संपूर्ण गाव आनंदाने भरून गेले होते. गोविंदरावांनी आपल्या गावकऱ्यांना या लग्नाचा भाग बनवले, कारण त्यांना वाटत होते की हा त्यांच्या बदललेल्या जीवनाचा परिणाम आहे आणि सर्वांनी त्या आनंदात सहभागी व्हावे. रूपाचे लग्न साधे पण अतिशय हृदयस्पर्शी होते. गावकरी आनंदी होते, कारण त्यांनी पाहिले की गोविंदराव केवळ एक जमीनदार नव्हते, तर असे व्यक्ती होते ज्यांनी देवाच्या न्यायाला खऱ्या मनाने स्वीकारले आणि आपल्या चुका सुधारण्यासाठी प्रत्येक पाऊल उचलले.
गावात दरवर्षी नवे बदल पाहायला मिळत होते. गोविंदरावांनी सुरू केलेली शाळा आणि दवाखाना आता मोठी संस्था बनली होती. गावातील मुलांना आता शिक्षण मिळत होते आणि आरोग्य सेवांमध्येही सुधारणा झाली होती. गावातील लोक आता त्यांच्या मेहनतीच्या फळाचा आनंद घेत होते. गोविंदरावांनी हे जाणले की खरा आनंद संपत्तीत नाही, तर समाजासाठी काहीतरी चांगले करण्यामध्ये आहे. त्यांनी त्यांच्या जीवनातील चुका समजून घेतल्या आणि त्यांना योग्य दिशेने वळवले. ज्याला आपण देवाचा न्याय म्हणतो, तो प्रत्यक्षात आपल्या कर्मांचे परिणाम असतो. आपण जर इतरांसाठी चांगले करतो, तर देवही आपल्याला आपल्या न्यायाने आशीर्वाद देतो, गोविंदराव एका दिवशी म्हणाले. हा संदेश गावातील प्रत्येक व्यक्तीने आत्मसात केला. गावात आता एक नवीन परिवर्तनाची हवा होती, अशी हवा जी प्रत्येकाला जोडणारी होती आणि परस्परांना मदत करण्याची प्रेरणा देणारी होती. गावातील या बदलाची गोष्ट अनेक वर्षांनंतर एका वृद्ध व्यक्तीने एका छोट्या मुलाला सांगितली, जो नुकताच जीवनाच्या सुरुवातीच्या टप्प्यावर होता. वृद्धाने सांगितले, बाळा, तू जे काही पाहतोस ते सर्व देवाच्या न्यायाचा भाग आहे. कोणीही खऱ्या अर्थाने यशस्वी होऊ शकत नाही, जोपर्यंत त्याच्या हृदयात दया, सत्यता आणि चांगुलपणा नसतो. आपले जीवन या उद्देशाने जगले पाहिजे. पण आपल्याला हा न्याय लगेच मिळतो का? मुलाने विचारले. वृद्ध हसत म्हणाले, नाही बाळा, देवाचा न्याय कधीही लगेच मिळत नाही. तो एक प्रक्रिया आहे, जी आपल्या कर्मांवर, आपल्या हेतूंवर आणि आपल्या मनातील चांगुलपणावर अवलंबून असते. देव आपल्याला न्याय तेव्हाच देतो जेव्हा आपल्याला त्याची सर्वाधिक गरज असते. आपल्याला प्रत्येक चुका सुधारण्यासाठी वेळ मिळतो. हाच न्याय आहे. गोविंदरावांची कहाणी, जी एकेकाळी अहंकार आणि गर्वाने भरलेली होती, आता दया आणि प्रेमाची प्रेरणा बनली होती. त्यांनी सिद्ध केले की देवाचा न्याय फक्त कर्मांचे फळ नाही, तर तो तेव्हाच होतो जेव्हा आपण आपली चूक मान्य करून तिला सुधारण्याचा प्रयत्न करतो. गोविंदरावांची ही यात्रा त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा धडा ठरली. त्यांचा विश्वास होता की जोपर्यंत आपण योग्य मार्गाने जात नाही, तोपर्यंत जीवनाचे खरे मूल्य आपल्याला कळत नाही. देवाचा न्याय नेहमी आपल्या कर्मानुसार असतो आणि म्हणूनच आपण नेहमी योग्य कर्म करण्याचा प्रयत्न करायला हवा. मित्रांनो, जर तुम्हाला आमची आजची कथा ईश्वराचा न्याय आवडली असेल, तर कृपया लाईक आणि शेअर नक्की करा, जेणेकरून इतर लोकही या कथेतून प्रेरणा घेऊ शकतील. जर तुम्ही आमच्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल, तर लगेच सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी अशाच हृदयस्पर्शी कथा आणत राहू. आमचा उद्देश आहे की समाजात चांगुलपणा, दया आणि प्रेम पसरवण्यासाठी एक छोटासा प्रयत्न करावा आणि यासाठी तुमची मदत खूप महत्त्वाची आहे.
कृपया हा व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करा, जेणेकरून हा संदेश अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचू शकेल. शेवटी, ईश्वराचा न्याय आपल्याला हेच शिकवतो की सत्य आणि चांगुलपणामध्येच जीवनाचे खरे सुख आहे. धन्यवाद आणि अशाच प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला फॉलो करत राहा. या कथेत दिलेल्या सर्व घटना आणि पात्र काल्पनिक आहेत. कोणत्याही वास्तविक व्यक्ती, ठिकाण किंवा घटनेशी त्यांचा काहीही संबंध नाही. या व्हिडिओचा उद्देश फक्त मनोरंजन आणि प्रेरणा देण्याचा आहे. जर कोणाला या व्हिडिओमुळे काहीही मनस्ताप किंवा दुःख झाले, तर तो केवळ योगायोग समजावा. या चॅनलवरील सर्व व्हिडिओ आणि सामग्री कॉपीराईटने सुरक्षित आहेत. कृपया परवानगीशिवाय सामग्रीचा वापर करू नका.